Hello, good morning. तर आता माझी सकाळ झालेली आहे. तर कसे आहात सगळे? असाच सपोर्ट करत राहा. Thank you so much.
Hello, welcome back to my channel. तर आज आपण माझे साडीचे कलेक्शन बघणार आहोत.
Bye.
तर पहिला आपण काठपदराच्या साड्या बघून घेऊयात. तर ही साडी बघताय ना, तर ही साडी कोलकात्याची साडी आहे. म्हणजे कोलकात्याला अशा साड्या जास्त वेअर करतात लेडीज. अशा साड्यांचं जास्त क्रेज आहे तिकडं. तर कशी वाटली ही साडी तुम्ही सांगा. लाल आणि पांढऱ्या रंगामध्ये. त्याच्यानंतर ही आहे ग्रीन ग्रीन कलरची साडी काठपदराची. ही आहे दुसरी साडी. तर ही पण मला आवडते, पण छान आहे. तर अशा साड्या आपण कार्यक्रमाला वगैरे घालू शकतो, लग्नात वगैरे बघू शकता तुम्ही. आता ही थर्डवाली आहे जी, ही पण छान आहे. अबोली रंग आहे या साडीचा. ही पण साडी आपण कार्यक्रम, बड्डे वगैरे, लग्न असेल तर ते घालू शकतो आपण. तर कशी वाटते साडी? छान वाटते ना? आता नेक्स्ट साडीवर आपण जाऊयात. आता ही जी साडी बघताय ना, ही कलर कॉम्बिनेशन खूप छान वाटतं, पिंक आणि नेव्ही ब्लूमध्ये. तर आहेत का अशा साड्या तुमच्याकडं? कशी वाटते साडी? असे कॉम्बिनेशन असले ना कलरचे, साड्या खूप उठाळून दिसतात, म्हणजे छान वाटतात असे कॉम्बिनेशन, कॉन्ट्रास्ट कलर वगैरे. आणि ही जी साडी बघताय ना पोपटी कलरची, ही साडी मी वेअर केली होती. फोटो असतील बघा माझे फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती. ही पण एक छान साडी आहे, सिम्पल आहे पण छान आहे. तुम्हाला कशा साड्या आवडतात, अशा आवडतात का? त्याच्यानंतर जी ही ब्ल्यू साडी बघताय तुम्ही, ही साडी एकदम सिम्पल आहे पण घातल्यानंतर एवढी रिच वाटते ना, खूप रिच वाटते घातल्यानंतर. एकदम पैठणी टाईप बोलू शकता तुम्ही याला. खूप छान साडी आहे, सिल्की आहे, एकदम सिल्कमध्ये आहे, सिल्क काठपदर. बघा कशी वाटते, कलर पण छान आहे ना. आणि त्याच्यानंतर आता आपण ही साडी जी बघताय ना, ही मम्मीची साडी आहे. ही मला खूप आवडली साडी. मम्मीच्या म्हणजे मम्मीच्या काळात मम्मी साडी खूप आवडीने घालायची, ती मी घेऊन टाकली, मला खूप आवडली म्हणून. कशी वाटते? सिम्पल आहे पण घातल्यानंतर आपण लुक जर चांगला केला ना, खूप रिच वाटते. आता त्याच्यानंतर आपण बघूयात, ही एक दुसरी साडी आहे बघा कोलकात्याची. म्हणजे ह्याला तिकडं तातेर साडी असं बोलतात, तातेर साडी असं त्याला नाव आहे. असे साड्या खूप तिकडं महिला घालत असतात, लेडीज. खूप छान छान साड्या असतात कोलकात्यामध्ये पण. कलर पण बघा कसा छान आहे.
त्याच्यानंतर आपण हे बघूयात चॉकलेटीमध्ये मरून कलर, ही पण छान साडी आहे, बघा कशी वाटते. आता तुम्हाला मी पटपट दाखवते कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, कंटिन्यू करा व्हिडिओ. आणि ही एक साडी आहे बघा पिंक कलरमध्ये, बेबी पिंक, खूप छान वाटते. ह्याच्यावरती व्हाईट कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालायचा, खूप छान वाटते ही पण साडी, सिंपल. आणि माझे व्हिडिओ छान असतात का? असेच नवनवीन व्हिडिओसाठी मला फॉलो करा, सबस्क्राईब करा माझं चॅनल. ही एक डिझायनर लाल साडी आहे बघा. आता ही एक आहे बघा डिझायनर, तशा पद्धतीचीच आहे कुंदन साडी, ही पण छान आहे साडी. त्याच्यानंतर ही पण कुंदन साडी आहे बघा, बघू शकता तुम्ही. तर जेवढे माझ्या साड्या मी आहेत तेवढे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते, माहेरी जेवढ्या आहेत तेवढ्या. आणि ही एक आहे बघा, ह्याच्यामध्ये डबल कपडा आहे. तर त्याच्यानंतर हे जे दोन साड्या आहेत ना ते पण कुंदन साड्या, डिझायनर साड्या आहेत बघा ह्या. मी तुम्हाला पूर्ण काढून दाखवू नाही शकत, व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, त्याच्यामुळे थोडीशी उघडूनच दाखवते. ही एक आहे बघा मोर, मोरच्या डिझाईनची काठपदर सिल्कमध्ये. आणि ही आहे हळदी, हळदीला आपण अशा सिंपल साड्या घालू शकतो. आणि आता आहे ही जी साडी बघताय ना, ही मी लग्ना अगोदर सारखी घालायची, म्हणजे मम्मीची साडी आहे पण मी मला दिली आहे मम्मीनी, तर ही साडी खूप आवडते मला. लग्ना अगोदर मी खूप वेळा घातली आहे या साडीला आणि आता पण मी घालते ही साडी, खूप आवडते मला. चॉकलेटी कलरचा ब्लाऊज आहे, मरून कलरचा contrast. Thank you for watching, bye.